ठाणे शहर गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे कक्षाने मोठी कारवाई करत बेकायदेशीरित्या विक्रीसाठी साठवलेला कोडीनयुक्त कफ सिरफचा तब्बल सतरा हजार सहाशे चाळीस साथ बाटल्यांचा साठा हस्तगत केलाय या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली असून आरोपींकडून लाखो रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एकतीस जानेवारी रोजी भिवंडीजवळील ओडकीसवाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचला यावेळी दिलीप पाल ज्योतिधकास सिंग दिने जण चारशे ऐंशी बाटल्यांसह मारुती डिझायनर कारमध्ये आढळून आले चौकशीत इकबाल साजन शेख याच्या ठिकाणी आणखी सतरा हजार एकशे साठ बाटल्या साठवून ठेवल्याची माहिती मिळाली पोलिसांनी या दोन्ही ठिकाणी छापा टाकून एकतीस लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा कफ सिरप जप्त केला तसेच मालवाहतुकीसाठी वापरण्यात आलेला बारा लाख रुपयांचा टाटा ट्रकही जप्त करण्यात आलाय या कारवाईत पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे अविनाश महाजन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड अर्जुन करके रोकडे पोलीस हवालदार दिनेश कुंभारे प्रशांत भुरके जयकर जाधव व जितेंद्र यांनी ही कारवाई केली आहे बेकायदेशीर नशेच्या पदार्थांची विक्री रोखण्यासाठी पोलिसांनी घेतलेली ही कारवाई महत्वाची मानली जात आहे पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ गाडगी ए महाजन आणि त्यांची टीम यांनी ए सी पी श्री डोंगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हातीमध्ये नार्कुलिकुलेशनच्या हातीमध्ये एक संशयित स्विफ्ट डिझायर कार पकडले त्या कारमध्ये चार इसम आणि चार बॉक्स होते त्या बॉक्समध्ये बेकायदा विक्रीसाठी किंवा जे नियमबाह्य विक्रीसाठी औषधाच्या बॉटल्स होत्या कप सिरपच्या बॉटल होत्या ते ऑनरेक्स कंपनीचं कप सिरप आहे ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचं केमिकल असतं जे नशेसाठी त्याचा वापर केला जातो किंवा अंमली पदार्थ किंवा अंमली पेय म्हणून त्याचा वापर केला जातो ते ताब्यात घेतलं त्यानंतर त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानं गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्याच्या चे तपासामध्ये चेंबूर येथून आमच्या चे टीमने इक्बाल शेख यास अटक करून आणखी त्याच्या ताब्यात असलेलं त्याच्या गोडाऊनमध्ये असलेला मुद्देमाल त्यामध्ये जप्त केला एकूण मुद्देमाल एकशे सत्तेचाळीस बॉक्स ज्याच्यामध्ये सतरा हजार सहाशे चाळीस ऑन्रेक्स कप सिरपच्या बॉटल ज्याची किंमत सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे त्या अनुषंगानं मालमत्ता कक्षेचे अधिकारी अधिक तपास करत आहेत या गुन्ह्यामध्ये सदरचं ऑनरेक्स कप सिरप हे हिमाचल प्रदेश येथील एका कंपनीमध्ये बनलेलं आहे येथून त्याचा जो डिस्ट्रीब्युशन आहे किंवा जे त्याचं वितरण आहे, लग, आ, कुन, कुन, कुन आहे। ते वितरण बेकायदेशीरपणे कुणी केलं ते बनारस मार्गे किंवा उत्तर प्रदेशच्या राज्यामधून आपल्याकडे भिवंडीपर्यंत आलं त्याचं वितरण कोणी केलं त्या वितरणामध्ये कोण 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 समावेश आहे आणखी किती आरोपींचा समावेश आहे या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहे सदरच्या गुन्ह्यामध्ये आद्यापर्यंत पाच आरोपींना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये दिलीप पाल हा ट्रक ड्रायव्हर होता त्याच्यासोबत ज्योती प्रकाश दिनेश सिंग श्यामसुंदर आणि इकबाल खान इकबाल शेख असे एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत अजून यामध्ये कोण आरोपी निष्पन्न होतात याचा अधिक तपास आम्ही करत आहे पण इचं कप सिरप आहे याच्यामध्ये कोडिंग फॉस्फेट नावाचा द्रव्य असतो याची आता जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे या साखळीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशपासून महाराष्ट्रापर्यंत किंवा आपल्या भिवंडीपर्यंत Uh, कोणकोण याच्यामध्ये अजून आरोपी सामील आहेत त्याचं वितरण कंपनीतून बेकायदेशीरपणे कुणाकडे होतं त्याचं कोण डिस्ट्रीब्युटर आहे क्लिअरिंग अँड फॉरवर्डिंग एजंट त्याचं कोण आहे आणि स्थानिक uh, स्तरावर किंवा लोकल स्तरावर त्याचं कोण वितरण करतं याचा आम्ही अधिक तपास करू